नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं mannukirasoi मध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्थ आणि मस्त असणार. तर आज शिवरात्री आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर शिवरात्रीच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर शिवरात्री स्पेशल म्हणून मी आज इथे एक उपवासाची डिश बनवलेली आहे आणि ती आहे साबुदाण्याचे रोल. तर आपण साबुदाण्याचे भरपूर काही आपण म्हणजे फराळचे पदार्थ खाल्लेले आहे, जसं साबुदाणा खिचडी आहे, साबुदाणा वडे आहे, साबुदाण्याचे आणखी पराठे वगैरे भरपूर काही येतात. पण त्याचपैकी आज मी इथे रोल बनवलेले आहेत. तर बघू शकता व्हिडिओमध्ये हे रोल्स वरून खूप छान असे क्रिस्पी, खरपूस आणि सॉ आतमधून सॉफ्ट होते. तर याचीच मी रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर बघू शकता वरून किती छान असे क्रिस्पी आहे आणि आतमधून सॉफ्ट झालेले आहे. खायला खूप मजेदार वाटतं आणि बनवायला त्याच्याहीपेक्षा मजेदार आहे. कमी वेळात कमी साहित्यात बनते ही रेसिपी. तर त्यासाठी आता बनून राहा mannukirasoi मध्ये. आणि हा आहे साबुदाण्याचा खिचडी. तर मी याचीच रेसिपी काही तुम्हाला शेअर केली नाही, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वांची प्रोसिजर सारखीच असते. तर हा आहे बटाट्याचा किस, ज्याला आम्ही आलूसुद्धा म्हणतो नागपुरी भाषेमध्ये. तर हा इन्स्टंट आलूचा चिवडा आहे जो झटपट बनवलेला आहे, खूप छान क्रिस्पी झालेला आहे. तर चला याची रेसिपी आपण mannukirasoi मध्ये जाऊन बघून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ आले तर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येऊन जाईल. तर चला रेसिपीला सुरुवात करू. तर मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, एक वाटी शेंगदाणा कूट घेतलेला आहे आणि दोन आलू मी बॉईल करून घेतलेले आहे. त्यानंतर हिरवी मिरची घेतलेली आहे. तर हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. मला वाटलं की मिरची जास्त तेज नसेल, पण नंतर बघितलं खूप तेज मिरची आहे म्हणून मी कमी टाकलं आहे. त्यानंतर मी इथे उपवासाचं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि त्यानंतर मी इथे थोडी पिठी साखर टाकलेली आहे. तिखट आणि मीठ जे आहे इन्हॅन्स व्हायसाठी किंवा त्याचा बॅ बॅलन्स असावं म्हणून. तर जर तुम्हाला साखर आवडत नसेल तर टाकू नका, स्किप करू शकता. तर या सगळ्या जिन्नसला आपण एकत्र छान मळून घ्यायचं आहे आणि आलू जे आहे आपले इथे बाइंडिंगचं सुद्धा काम करणार आहे. साबुदाणा आणि शेंगदाणा कूट जो आहे तो एकदम मोकळा असतो, तर त्यामुळे याला बाइंडिंग देण्याचं काम आलू हे करत आहे. तर बघू शकता इथे असं बाइंड होत आहे. तर या प्रकारे आपल्याला सर्व मिक्स करून ठेवायचं आहे बाजूला. आणि त्यानंतर आपण इथे कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल ठेवलेलं आहे हे आपले तळून घेण्यासाठी. तर चला या प्रकारे आपण आता थोडं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे थोडं थोडं हातावर घ्यायचं आणि त्याचे या प्रकारे रोल करायचे आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. एकदम सोपी आहे, तुटत नाही काही नाही आणि एकदम सोपी आहे. तसे आपण नेहमी वडे तर खातच असतो, पण हे थोडी युनिक आहे. तर या पद्धतीने नक्कीच बनवून बघा. या शिवरात्रीला मी बनवलेलं आहे, तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर नक्कीच शेअर करा माझ्याशी. तर या प्रकारे थोडं मी टाकून बघितलं त्यामध्ये साबुदाण्याचा तुकडा की गर तेल गरम झालं का म्हणून. तेल आपल्याला एकदम हाय हीट नाही पाहिजे आणि एकदम कमी पण नाही पाहिजे, तर आपल्याला मीडियम तेल पाहिजे, मीडियम गॅसवर. तर या प्रकारे आपण एक इथं टाकून बघितलेला आहे एक रोल. तर छान याला खरपूस होईपर्यंत, गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि हे तुम्ही ताकासोबत, दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर या प्रकारे मी इथे पुन्हा पुन्हा रोल बनवत आहे आणि छान त्याला मध्ये दाबायचं आहे. कसं असतं की आपण आजूबाजूला म्हणजे त्याला असं रोल बनवलं तर मध्ये ते जाड होतं आणि आजूबाजूला पातळ होतं, म्हणून थोडं मध्ये हाताच्या या साईडने त्याला प्रेस द्याय करायचं आहे आणि या छान त्याच्या काठासुद्धा थोडं दाबून घ्यायचं आणि या प्रकारे याला रोल करत असे करून तेलामध्ये आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर खूप छान असे मजेदार ही रेसिपी बनते. आणि काय आहे की उपवासाच्या वेळी तेच ते आपण भगर करतो, भगरची खिचडी किंवा साबुदाणा खिचडी, तर बोर होतं, नाही खावं वाटत. तर असं पण काही वेगळं केलं तर छान वाटतं. तर तुम्हीसुद्धा काय बनवलं या रेसिपी म्हणजे या शिवरात्रीला, तर नक्कीच सांगा. तर आपण याला थोडं मिडियम स्लो आचवर शेकून घ्यायचं आहे, म्हणजेच तळून घ्यायचं आहे. त्याने काय होतं की जर आपण गॅस मोठा ठेवला, हायवर ठेवलं तर वरून ते लवकर करपल्या जातील, म्हणजेच लवकर शिजल्या जाईल आणि आतमधून ते कच्चे राहतील. तसं पण नको व्हायला, म्हणून आपण असं करू. आणि परत त्याला असे रोल बनवायचे आहे छान, आणि जेवढे आपल्या कढईमध्ये येतील तेवढ्या आपल्याला तिथे टाकून तळून घ्यायचे आहे. तर या प्रकारे छान आलट पलट करून त्याला छान मस्त असे तळायचे आहे क्रिस्पी होईपर्यंत. तर याच प्रकारे मी सुद्धा तळून घेतलेले आहे. तर बघू शकता छान गोल्डन कलर आलेला आहे. तर आपण आता हे काढून घ्यायचं आहे. जास्त तेलकट पण होत नाही, तेल पण ऑब्झर्व करत नाही. काही प्रमाणात माहिती आहे असं होतं की जसं आपण साबुदाणा वडे करतो ना, तर त्या वड्यामध्ये खूपदा असं होतं की तेल ऑब्झर्व झालेलं असते, तेल असं पिचपिचं बनते वडे, पण हे रोल बिलकुल तसे बनणार नाही. आणि परत जे वाचलेलं साबुदाण्याचं जे मिश्रण होतं त्याचेसुद्धा मी ते रोल करून घेतलेले आहे आणि ते सुद्धा इथे मी तळून घेणार आहे. तर तुम्ही पण याचप्रमाणे एक एक बॅचमध्ये जेवढे येईल मावेल आपल्या कढईमध्ये तेवढं आपण टाकायचं आणि तळून घ्यायचं आहे. तर हे सुद्धा आपल्याला एक एक करून पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि जे तळून व्हायचे आहे त्याला थोडा वेळ परत द्यायचं आहे, त्याला परत थोडं तळून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे मी पूर्ण रोल जेवढे पण वाचलेले होते पूर्ण रोल एका प्लेटमध्ये करून ठेवलेले आहे आणि आता ते झटपट आपण तळून घेऊया. तर तोपर्यंतच मी इथे साबुदाणाची खिचडी आणि त्या आलूचे किसचा जो चिवडा इन्स्टंटवाला तो सुद्धा मी बनवून घेतलेला आहे, पण तो मी इथे व्हिडिओज बनवलेले नव्हते त्याचे, फक्त मी रोलचेच व्हिडिओ बनवलेले होते, तर तेच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि आलूचं किस पण वेळेवर असतं की चिवडा वगैरे काय, तर तेच घरी आलू कच्चे आलू आहे किसून घ्यायचे आहे किसणीने आणि त्याचं छान एक दोन पाण्याने धुवायचं आहे, त्याला स्टार्च पूर्ण काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याला कपड्याने छान सुकवून घ्यायचा आणि तळून घ्यायचा आहे, तर तो असा चिकट बनत नाही. तर असा आपला तो आलूचा किस आणि म्हणजे चिवडा होता. तर इथे मी साबुदाणा खिचडीसुद्धा बनवून घेतलेली आहे आणि हा आहे तो आपला इन्स्टंटवाला आलूचा चिवडा. आणि त्यानंतर आपले हे रोल आहे जे मस्त असे क्रिस्पी आणि मजेदार झालेले आहे, आतमधून सॉफ्ट वरून क्रिस्पी. तर अशी होती आजची माझी शिवरात्रीची थाळी. तर बघा मी तुम्हाला याचा आवाजसुद्धा ऐकवते, किती छान खरखरीत असे क्रिस्पी असे आलेले आहेत आणि आतमधून किती छान सॉफ्टसुद्धा झालेला आहे. तर नक्कीच तुम्हीसुद्धा आनंद घ्या, तुम्हीसुद्धा बनवून बघा संध्याकाळच्या वेळी. तर अशी होती आजची आपली ही डिश. तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला बिलकुल विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत आपण भेटत राहूया नेहमीच मन्नू की रसोईमध्ये. आणि बघा तुम्हाला मी चिवडासुद्धा दाखवते आहे, तर हाताने तोडून दाखवते, तो सुद्धा किती क्रिस्पी झालेला आहे. तर असा हा आपला चिवडा पण झालेला आहे बनून. तर मी तर फराळ केला, देवाला पण भोग दाखवला आहे, तुम्ही सुद्धा करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.